मी 15 वर्ष खासदार असताना संसदेत उत्तम कामगिरी केली. मतदारसंघातील तरुणांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात संसदेत मांडले. मात्र विद्यमान खासदार हे मतदारसंघात फिरकलेच नाहीत. खासदारांचं काम दिल्लीत असतं, गल्लीत नसतं असं ते म्हणतात. मात्र ज्या जनतेनं आपल्याला निवडून दिल्लीत पाठवलं त्या जनतेसाठी कधीतरी गल्लीतही फिरावं लागतं असं खासदार शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले आहेत. जुन्नर येथे प्रचार दौरा प्रसंगी ते बोलत होते.
धोरणं ती राबवण्यामध्ये, ती ठरवण्यामध्ये खासदाराचा हात असतो, खासदारांनी त्याच्यामध्ये लक्ष घालायचा सहभाग असतो. पण शेवटी आपण गावाकडची सर्वसामान्य माणसं आपल्याला अपेक्षा असते की आपण ज्याला निवडून दिलं त्या माणसांना आपल्याकडे पाहावं. ज्याला आपण मोठं केलं, देशात पाठवलं, दिल्लीत पाठवलं, त्यांनी गल्लीत कधीतरी लक्ष द्यायला पाहिजे, अशी सर्वसाधारण लोकांची अपेक्षा असते. म्हणून एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की गेल्या 5 वर्षात ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी नक्की काय कामं केली, किती गावात कामं केली, किती गावात आले, किती गावातल्या जनतेशी सुखदुःखामध्ये सहभागी झाले. माणूस किती जरी मोठा असला, आम्ही म्हटलं की नाही माझं काम फक्त दिल्लीतच आहे, माझं काम फक्त अमेरिकेतच आहे, माझं काम अगदी जगाच्या पातळीवर जरी असलं तरी शेवटी तुमची नाळ मातीशी आहे हो. ज्या मातीनं तुम्हाला मोठं केलं त्या मातीला विसरून चालणार नाही. मी सुद्धा 15 वर्ष खासदार होतो. मी असं कधी म्हणालो नाही की माझं काम दिल्लीत आहे, मी गल्लीत फिरणार नाही. मी गल्लीतही फिरलो, दिल्लीतही फिरलो. दिल्लीत सरस कामगिरी केली. देशामधले संसदरत्न पुरस्कार सुरुवातीला जे मिळाले त्यापैकी मलाही मिळाले. संसदेमध्ये त्यांनी भाषणं केली, मी सुद्धा भाषणं केली.
Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.